माझ्यासाठी जगातली सर्वात सोपी रेसिपी म्हटलं ना तर ही असेल आणि एकदम टेस्टी आणि सर्वांनाच आवडणारी ही रेसिपी. तर काय करायचं, एक ग्लास पाणी एका पातेल्यामध्ये घ्यायचं, त्यात चिमूटभर मीठ घालायचं, त्यानंतर एक वाटी गूळ जो आहे ना तर तो किसून किंवा डायरेक्ट घालू शकता. मी इथं पाच ज्या बारीक बारीक क्यूब येतं ना गुळाच्या ढेपी तर त्या घातलेल्या आहेत. तर त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने ढवळून घेतले. याला गॅसवर अजिबात ठेवायचं नाही आहे, थंड पाण्यातच गूळ गूळ जो आहे ना तो विरघळायचा आहे. तुम्ही मग किसून टाकू शकता किंवा मग चमच्याच्या साहाय्याने ढवळूनही गूळ विरघळू शकता. मग गुळाचा छान असा पाक झाला की त्याच्यामध्ये दोन एक ते दोन वेलची जे आहेत ना तर ते बारीक कुटून टाकायचे. तुम्ही याच्यामध्ये बडीसोप जे आहे ना ती पण टाकू शकता. त्यानंतर काय करायचं, गव्हाचं जे पीठ आहे ना ते अशा प्रकारे चाळून त्याच्यामध्ये टाकायचं. तुमच्याकडे चाळलेलं असेल तर तुम्ही डायरेक्ट पण टाकू शकता. आणि मस्त ढवळून घ्यायचे, कसल्याही प्रकारे लम्स वगैरे राहायला नाही पाहिजे असं तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे बॅटर. आपल्याला याची कन्सिस्टन्सी जी आहे ना तर ती आपण केक बनवताना, ढोकळा बनवताना किंवा भजी बनवताना जे करतो ना त्या प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला बनवायची. जसं लागेल तसं त्याच्यामध्ये पीठ ॲड करत राहायचं. आता हे थोडंसं पा पातळ असल्यामुळे याच्यामध्ये आणखी थोडंसं पीठ लागणार आहे, तर मी आणखी थोडंसं पीठ ॲड केल्यानंतर मग तुम्ही बघू शकता अशा प्रकारे कन्सिस्टन्सी बनवून तयार झालेली आहे. तर बघू शकता कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. फक्त आता याच्यात लम्स वगैरे राहू नये म्हणून छान असं फेटून घ्यायचं आहे. जास्त तुम्ही एक म्हणजे क्लॉकवाईज फेटवलं बघू शकता कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट झालेली आहे. तर आता याला आपण ना रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. एक पाच ते दहा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवायचं. तुम्ही पाच मिनटं ठेवलं तरी पण चालेल, दहा मिनटं ठेवलं तरी पण चालेल. त्यानंतर अर्धा चमचा जो बेकिंग सोडा आहे ना तो त्याच्या पाण्यामध्ये विरघळून त्यात मिक्स करायचा आणि हवं असेल तर वरतून आणखी थोडीशी वेलची पावडर टाकायची आणि मस्तपैकी छान फेटून घेतलं की कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. कढईमध्ये तेल जे आहे ना तर ते मध्यम गॅसवरच ठेवायचं, खूप कमी किंवा खूप मो हाय गॅसवर ठेवायचं नाही. त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे तेलामध्ये हे सोडायचं. ह्याला जर आहे ना तर ते गुलगुले, गोड भजे किंवा तुम्ही गोल म्हणजे काही पण म्हणू शकता, पण ह्याची रेसिपी जी आहे ना तर ती खूप सोपी आणि खूप कमी प सामानामध्ये बनते आणि घरच्या दोनच साहित्यामध्ये बनणारी ही रेसिपी आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा. ही जी रेसिपी आहे ना ती खूप सोपी आणि खूप सहज अशी बनणारी आहे, पण बऱ्याचशा जणांना याची रेसिपी माहिती नसल्यामुळे ते बनवू शकत नाहीत. तर मस्त असे तेलामध्ये खुरप खरपूस रंग येऊपर्यंत भाजून म्हणजे तळून घ्यायचे आहेत. वरतून जे कुरकुरीत होतात आणि आतून एकदम सॉफ्ट असे बनवून तयार होतात. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की बनवून पहा. याची रेसिपी कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर आता याची तळण्याची प्रोसेस सांगते मी तुम्हाला. जेव्हा आपण तेलामध्ये हे भजे सोडतो ना तर तेव्हा गॅसची फ्लेम हाय ठेवायची. त्याच्यानंतर गॅसवर गॅ भजे सोडून झाले की लगेच गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची. म्हणजे काय होतं ना वरतून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊसूद असे होतात. आणि तसे भजे जर तुम्हाला आवडत असेल तर एकदा नक्की बनवून पहा. मी सांगितलेल्या टिप फॉलो करा. आणि अशाच प्रकारे ही मी जी गुलगुले, गोड भजे तुम्ही याला काय म्हणतात त्याचे तुम्ही सांगू शकता. तर त्याची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या रेसिपी ज्या आहेत ना ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. त्याचा कलर अशा प्रकारे झाला ना, सोनेरी क म्हणजे लालसर कलर आला की लगेच काढून घ्यायचा आणि एका टिश्यू पेपरवर काढून घेतल्यानंतर याच्यातलं तेल, एक्स्ट्रा तेल जे आहे ना ते पण कमी होतं. आणि याच्यात तुम्हाला एक टिप्स सांगते, याच्यामध्ये ना तेल ज्या तेलाची क्वांटिटी खूप कमी लागते, म्हणजे खूप कमी तेलामध्ये हे पदार्थ बनवून तयार होतो. आपण जर बटाटा भजी किंवा कांदा भजी पकोडे बनवले ना तर त्याला खूप जास्त तेल लागतं, पण ह्या भज्यांना तेलांची क्वा म्हणजे तेल खूप कमी लागतं. त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारे हे भजे बनवून पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या सर्व मित्रमंडळी फॅमिलीसोबत हे भजे बनवून एकदा नक्की एन्जॉय करा आणि आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका. आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कुठल्या रेसिपी पाहायला आवडतील आपल्या चॅनलवर तेही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.